आत्ताच मीडियावर एक न्यूज पाहिली मी की डॉक्टर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला आणि डॉक्टर घैसास यांना क्लीन चिट मिळाली. AMIच्या अंतर्गत HBIमध्ये जे काय 6-7 सदस्य आहेत त्यांनी निर्णय देऊन हा अहवाल दिला. काय विचार करून हा अहवाल दिला असेल मला कळत नाही. अहो, एक आईला मारलं या लोकांनी. डॉक्टर घैसासांनी कोणती ट्रीटमेंट दिली? लिहून दिलं एका कागदावर, पैसे भरावेत आणि ॲडमिशन करून घ्यावं, ही त्यांची ड्युटी आहे. जेव्हा तुम्ही ते शपथ घेतात डॉक्टर होताना तेव्हा त्यांची पहिली ड्युटी असते की एक तर ते चॅरिटी हॉस्पिटल, पहिली ड्युटी काय असते त्यांची डॉक्टर असताना की त्या पेशंटला ट्रीटमेंट द्यायची. नंतर बघितलं गेलं असतं डिपॉझिट आलंय, ॲडव्हान्स आलाय, काय नाही आलंय, काय नाही आलंय. आपण तुम्ही तिचा बळी घेतला ना, एका महिलेचा, एका आईचा बळी घेतला, दोन मुलांना पोरकं केलं त्या डॉक्टरनी, त्या हॉस्पिटलनी, आणि चक्क clean chit, clean chit, police सुरक्षा, 24 तास संरक्षण. काय म्हणजे एकाने मारल्यासारखं करायचं, एकाने रडल्यासारखं करायचं. किती दिशाभूल करता हो जनतेची. पुणेकरांना वेडं बनवायचा हा प्रयत्न चालू आहे का? दोन अहवाल आले आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे त्यांना जबाबदार पकडलं गेलंय, दोषी पकडलं गेलंय. हा तिसरा अहवाल कसा मॅनेज केला गेलाय? या तिसऱ्या अहवालामध्ये कसं तुम्ही त्यांना क्लीन चिट देताय आणि कोणत्या बेसवर देताय? मी तर विचार करते की जो ससून पोर्शे प्रकरणामध्ये सगळे रिपोर्ट बदलतो त्यांच्या अहवालावर सामान्य नागरिकांनी विश्वास ठेवायचा का? पैसे घेऊन तिथल्या डॉक्टरांनी पोर्शे कारमध्ये ब्लड रिपोर्ट बदलले हो. त्या कमिटीनी सांगायचं की डॉक्टर घैसास क्लीन आहे, त्यांनी त्याची ड्युटी केलेली आहे, दवाखान्याचा काही दोष नाही आहे. लाज वाटली पाहिजे आपण काय निर्णय देतोय. सुरक्षा देतोय त्या माणसाला. त्या मेलेल्याला कोण मारणार आहे? कशाला सुरक्षा देताय डॉक्टर घैसासांना? आणि क्लीन चिट. त्या आता त्या पोस्ट पाहिली कोणतरी अनघा घैसास म्हणून आहे, तिने तर अशी भयानक पोस्ट केली याच्यावर की मीडियाला पण वाटेल ते बोलली ती, नालायक मीडिया, असं तसं जातीयवादी तिने पोस्ट टाकलेली आहे. एवढी हिंमत येते कुठून? एवढा माज येतो कुठून? कोण आहे तुमच्या मागं? आणि हा जो अहवाल आहे निश्चितपणे या अहवालाला लोकांनी चॅलेंज केलं पाहिजे, कारण का हा अहवाल मॅनेज अहवाल आहे. पहिले दोन अहवाल जेव्हा सांगतात ते पण शासकीय आहेत की डॉक्टर आणि हॉस्पिटल दोषी आहे, मंगेशकर हॉस्पिटल दोषी आहे, मंगेशकर हॉस्पिटल दोषी आहे, डॉक्टर घैसास दोषी आहेत. हे अहवाल सांगत असताना हा तिसरा ससूननी निर्णय HBIचा अहवाल असा येतोच कसा? याचा सूत्रधार कोण आहे? या मंगेशकरांचा आका कोण आहे? हे आम्हाला तरी कळू द्या. एवढं कोण वाचवतंय? तिकडे एक खासदार त्यांच्या नावाने सारखी बोंबाबोंब चालली आहे, सारखी रडतीये टाहो फोडून की मंगेशकर हॉस्पिटलचा दोष नाही, घैसासांचा दोष नाही. अहो, डॉक्टर घैसासांचं IVFचं क्लिनिक आहे ना, IVF treatment देतात ना.
आहे ना? त्यांच्याकडनं ट्रीटमेंट घेऊन आलेल्या लोकांना तुमच्या मंगेशकर दवाखान्यामध्ये रेड कार्पेट ट्रीटमेंट मिळते, हे लोकांनी सांगितलंय. तिथल्या IVF treatment घेणाऱ्या महिलांनी पण सांगितलंय. आणि नाही घेतली ट्रीटमेंट तर त्याला हडहूड करतात. आणि असं असतानाही HBI असा अहवाल देते की डॉक्टर घैसासांची काही चुकी नाहीये. अहो, एक आई मेली आहे, एक घर बिथरलंय आणि त्यांच्यावरच तुम्ही आरोप करताय की नाही ते खोटं बोलतायत, नाही असं झालंच नाही, त्यांनी ट्रीटमेंट देत होते. किती खोटं बोलायचं लिमिटच्या बाहेर. आणि ते पण प्रशासनामध्ये, मंत्रालयामध्ये जो आमदार आहे, म्हणजे सत्तेमध्ये असलेल्या माणसाचा स्वीय सहाय्यक, त्याची बायको, त्याला तुम्ही धुडकावून लावताय, तिकडनं आलेल्या फोनला धुडकावून लावताय. आणि आजच्या तारखेला तर धक्का आहे हा, खरंच सांगते धक्का आहे की असा धक्का देऊ कसे शकता तुम्ही? कोण आहे तुमच्या मागं, कोण हे तुम्हाला सगळं करून घेत आहे? निश्चितच मी स्वतः सांगते, आमचे विजय वडेट्टीवार जे बोलतात ना खरंच बोलतात. ही सगळी चोट्टी गँग आहे आणि हे सगळं प्लॅन झालेलं आहे. जर दोन अहवाल तुम्हाला दोषी ठरवतात तर एक अहवाल पूर्ण अपोजिट येतो कसा? आणि ज्या ससूंनी पोर्शे कारमध्ये पूर्ण ब्लड रिपोर्ट्स बदलले पैसे घेऊन, तिथल्या डॉक्टरांनी पैसे खाऊन ब्लड रिपोर्ट बदलले, एका नेत्याचं ऐकून ब्लड रिपोर्ट बदलले, असं असताना या केसेसमध्ये त्यांचीच कमिटी येते. मग थोडं तर मनामध्ये पाल चुकचुकते. आणि म्हणूनच म्हणते की हा अन्याय आहे. एकानी मारल्यासारखं करायचं, एकानी रडल्यासारखं करायचं, हे जे नाटक चाललेलं आहे दवाखान्याला वाचवायला आणि घैसासांना वाचवायला, हे जे नाटक चाललंय हे आमच्या पुणेकरांच्या जीवाशी खेळ आहे. यांनी यांची हिंमत वाढेल आणि ह्याच्या पुढे हे आणखीन सामान्य जनतेला त्रास देतील. चॅरिटी हॉस्पिटल आहेत, त्यांनी टॅक्स न भरण्यापासून वेगवेगळे गुन्हे केलेले आहेत. असं असतानाही तुम्ही त्यांना क्लीन चिट देताय, संरक्षण देताय. याचा अर्थ तुम्ही जनतेचे नाही आहात, तुम्ही जनतेचे नाही आहात, तुम्ही जनतेचं कधी भलं चिंतत नाही आहात. आणि ह्याचा विरोध आम्ही करणार, रस्त्यावर उतरून करणार आणि निश्चित करणार.